मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे रोजच्याप्रमाणे. मित्रांनो, शिवपिंडीवर अभिषेक करताना कोणती आपल्याला चूक करायची नाही, त्यामुळे त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतील. तसेच श्रावण महिन्यात कोणते तीन पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. तर अशा काही गोष्टींची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. हा एक पवित्र महिना आहे. देशभरातील शिवभक्त सोमवारी शंकराची मनोभावे पूजा करतात. श्रावण पूर्ण महिना, संपूर्ण श्रावण महिना उपवास, तापास, भक्ती करतात. भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. भगवान महादेवांची पूजा केल्याने तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टीही तुम्हाला प्राप्त होतात अशी धार्मिक मान्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का सोमवार हा भगवान शंकराच्या उपासनेसाठी का समर्पित आहे? याचे अर्ध रहस्य सोमवार या नावातच आहे. सोम म्हणजे चंद्र, जो स्वतः भगवान महादेवांच्या जटामध्ये असतो. सोमचा दुसरा अर्थ कोमल देखील आहे आणि भोलेनाथ हे सौम्य स्वभावाचे मानले जातात. तसेच आपण जेव्हा सोमवारचा उच्चार करतो तेव्हा त्याचा उच्चार ओम देखील असा समाविष्ट आहे आणि शिवशंभू हे स्वतः ओंकार आहेत, त्यामुळे हा दिवस अधिक महत्त्वाचा ठरतो. मित्रांनो, भगवान शंकराची भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात आणि महादेवांची कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतो. मित्रांनो, श्रावण महिना हा mahadev शंकरांना प्रिय असण्यामागचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वती देवीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रात सांगितले आहे की श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं ज तुम्ही जलाभिषेक घालू शकता, रुद्र दुधाचा अभिषेक घालू शकता किंवा पंचामृताचा अभिषेक घालू शकता. पण त्या तो अभिषेक पिंडीवर घालताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घेणे गरजेचं आहे. आणि तसेच उपवास, व्रत किंवा करून देवांना प्रसन्न करण्याचा हा श्रावण महिना आहे. यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण बरेच लोक कडक उपवास करतात, त्यांचा त्यांच्या शरीरावर विपरीत परिणाम होतो, त्यामुळे आपल्या शरीराला त्याचा त्रास होतो. पण मित्रांनो, मैत्रिणींनो, असे तुम्ही करू नका. मित्रांनो, शरीर हीच आपली प्रॉपर्टी आहे. आपले शरीर नीट असले की आपण जीवनात काहीही करू शकतो. आणि देव म्हणत नाही की माझ्यासाठी तुम्ही कडक उपवास करा म्हणजे जी मी प्रसन्न होईल. देव हा भक्तीला भुकेलेला असतो. देवांची भक्ती ही निर्मळ अंतःकरणाने, प्रसन्न मनाने भक्ती करावी. देव प्रसन्न होऊन देवाचा वास आपल्या घरी राहतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे, पिंडीवर अभिषेक करताना, जलाचा अभिषेक करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे हे मी प्रथम तुम्हाला सांगते. मित्रांनो, महादेवांना बेलपत्र खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, जेव्हा आपण अभिषेक करत अभिषेक झाल्यानंतर आपण जेव्हा बेलपत्र वाहतो तर सगळ्यात महत्त्वाचे आपण ते जे सुरुवातीला मी तुम्हाला जलाचा अभिषेक कसा करायचा आहे याची प प्रथम माहिती देते आणि मग बेलपत्र कसे व्हायचे ते सांगते. मित्रांनो, महादेवाच्या पिंडीवर जलाचा अभिषेक करताना जलाची धार ही पिंडीवर एकसारखी पडणे आवश्यक आहे. आणि जे आपण जेव्हा जल अर्पण करण्यासाठी भांडे घेतो त्यात स्वच्छ पाणी घेणे गरजेचे आहे आणि जलाची धार ही पिंडीवर एकसारखी पडणे आवश्यक आहे. आणि पिंडीवर अभिषेक करताना आपल्या मनात ओम नमः शिवाय असा जप असणे महत्त्वाचे आहे. तर भले तुम्ही अकरा वेळा ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करा किंवा एकशे एक वेळा करा, तुमची मर्जी, पण यासाठी तुम्ही पिंडीवर अभिषेक करण्यासाठी गळती पात्र आणा, म्हणजे तुमचा अभिषेक व्यवस्थित होईल. पण ही चूक करू नका की बरेच लोक काय करतात, पिंडीवर एकसारखा अभिषेक त्यांचा होत नाही. त्या जलाकडे लक्ष द्यायचे का आपल्या मंत्राकडे लक्ष द्यायचे हे अशा गोष्टी होतात. तर पिंडीवर थोडे जल ओतले, मग ते संपले, पुन्हा घेतले किंवा चमच्याने जरी तुम्ही अभिषेक केला तरीही एक चमचा जल अर्पण करायचा, नंतर पुन्हा तो चमचा जल भरून घ्यायचा, परत जल अर्पण करायचे. तर मित्रांनो, असे करू नका. इतर देवतांना असा अभिषेक चालतो पण महादेवांना असा अभिषेक चालत नाही. त्यांच्या डोक्यावर सतत जलाचा अभिषेक व्हायला हवा, याची काळजी घ्या. मित्रांनो, त्याच्यानंतर जलाचा अभिषेक झाल्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण पिंडीवर बेलपत्र वाहतो, म्हणजे भस्म अष्टीगंध लावून जेव्हा बेलपत्र वाहतो, तर मित्रांनो बेलाचे काय महत्त्व आहे. मित्रांनो, आपण आपल्या पवित्र अंतःकरणाने पिंडीवर बेलपत्र वाहिल्याने आपली कोणतीही इच्छा पूर्ण होते हे मी खात्रीने सांगतोय. कारण mahadev हे पूर्ण करतातच. mahadev हे भोळे आहेत, ते भक्तांवर लगेच प्रसन्न होतात. आपण जेव्हा बेलपत्र हातात घेतो ना तेव्हा ते सामान्य असे, पण जेव्हा महादेवांच्या पिंडीवर जेव्हा ते पाहिले जाते, वाहिले जाते तेव्हा ते सामान्य नसते, ते बेलपत्र दैवी शक्तीने व्यापलेले असते. जेव्हा पिंडीवर पिंडीचा त्या बेलपत्राला स्पर्श होतो ना तेव्हा ते बेलपत्र दैवी शक्तीने व्यापलेले होते. पिंडीवर वाहिलेले बेलपत्र हे सहा महिन्यापर्यंत ताजेच असते. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र मित्रांनो त्याला पुन्हा ते धुवून परत पिंडीवर अर्पण तुम्ही करू शकता. कारण अनेक वेळेला महादेवांच्या मंदिरात या पद्धतीने बेल चढवले जातात, कारण तिथे आसपास बेलपत्र उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे बेलपत्र या पद्धतीने वाहिले तरीही चालेल. आणि बेलपत्र सगळ्यात महत्त्वाचे, बेलपत्र हे पिंडीवर उलटे म्हणजे बेलपत्राचे जे देठ आहे ते पिंडीवर झाले पाहिजेत आणि तीन पानं आपल्या बाजूला झाली पाहिजेत, या गोष्टीची काळजी घ्या. बरे बऱ्याच मित्रा मैत्रिणींकडून अशा चुका होतात की बेलपत्र ची पानं पिंडीवर पडतात, तर असे करू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा काही आपल्या हातून चुका घडतात, त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होत नाही.
कळत ना कळत अशी चु अशा चुका घडतात, त्यामुळे mahadev क्रोधित होण्याची शक्यता असते. त्यामुळे बेलपत्र हे पिंडीवर उलटे उलटे करायचे आहेत आणि त्याचा देठ महादेवांच्या पिंडीवर पडला पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे, महादेवांच्या पिंडीवर कोणतेही फूल चालते. मग धोत्रा आवड महादेवांना धोत्रा हे फूल खूप आवडते, पांढरी शेवंती आवडते, पांढरा मोगरा आवडतो. तर तुम्हाला हे माहिती आहे का, महादेवांच्या पिंडीवर केतकीचे फूल वाहत नाही? तर बऱ्याच लोकांना माहीत असेल हे केतकीचे फूल का वाहत नाही, पण काही मित्रमैत्रिणींना जर हे माहीत नसेल महादेवांच्या पिंडीवर केतकीचे फूल का वाहत नाही, तर हे मी सांगते. केतकीचे फूल हे कधीही अर्पण करू नका, चुकूनही अर्पण करू नका, नाहीतर आपल्या घरा त्या गोष्टीचा विपरीत परिणाम आपल्या घरावर होतो, आपल्यावर होतो. कारण mahadev या यामुळे क्रोधित होऊ शकतात, याचा खूप भयंकर परिणाम होऊ शकतो. कारण केतकीच्या फुलांना महादेवांनी शाप दिला होता, ते खूप क्रोधित झाले होते. यामागची एक छोटीशी दोन शब्द मी तुम्हाला सांगते की ब्रह्मदेवाच्या सांगण्याने महादेवांना त्यांनी खोटे बोलले होते. ब्रह्मदेवानी असत्य बोलण्याने स्वतः mahadev क्रोधित झाले होते आणि शंकरांनी महा ब्रह्मदेवाचे एक मुख वेगळे केले होते आणि केतकीच्या फुलालाही शाप दिला होता की महादेवांचे महा त्या ह्या गोष्टीमुळे केतकीच्या फुलाला mahadevanनी शाप दिला होता. त्यामुळे केतकीच्या पूजेत सॉरी महादेवांच्या पूजेत केतकीचे फूल चालत नाही, हे मी शॉर्टमध्ये सांगितले आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे की पौराणिक कथेनुसार महादेवांचे ध्यान भग्न करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे असे आहे. त्यामुळे तुम्ही अभिषेक करताना किंवा बरीच लोकं अभिषेक झाल्यानंतर महादेवांचा पूजा झाल्यानंतर महादेवांचे ध्यान म्हणजे महादेवांना ध्यान भग्न केल्यामुळे त्यांना भस्म केले होते. कारण पौराणिक कथेनुसार महादेवांचे ध्यान भग्न करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे. एकदा कामदेवांना महादेवांनी ध्यान भग्न केल्यामुळे त्यांना भस्म केले होते. म्हणून म्हटले जाते की शिव मंदिरात जाताना शांततेत जावे, पिंडीची पूजा करून महादेवांचा आशीर्वाद घ्यावा. mahadev हे स्मशानात निर्जन जागेत समाधी घेतात. महादेवांच्या पिंडीजवळ जाऊन तुम्ही जर टाळ्या वाजू नये, त्यांना ध्यान भग्न केल्यासारखे केल्याचे होते. त्यामुळे तुम्ही महादेवांच्या पिंडीची शांतपणे पूजा करा, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि मग आपल्या घरी या. ह्या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे इतर देवांना आपण डोक्यावर महादेवांच्या डोक्यावर सतत जलाचा अभिषेक करणे महत्त्वाचे आहे. महादेवांच्या पिंडीवर केतकीचे फूल अर्पण करायचे नाही. तसेच महादेवांच्या पिंडीवर बेलपत्र उलटे आपल्याला ठेवायचं आहे. ह्या गोष्टीची मी तुम्हाला माहिती दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, त्यानंतर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करताना तांब्याचे भांडं घेऊ नये. मग तुम्ही दुधाचा, जलाचा, पंचामृताचा करा, पण तांब्याचे पात्र तुम्ही घेऊ नका. तुम्ही इतर स्टील, पितळ, चांदी कोणत्याही धातूचे भांडे वापरू शकता, पण तांब्याचे भांडे घेऊ नका, कारण तांब्याच्या भांड्यात दुधाचा दुधाचे विष बनते, तर ही चूक करू नका. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवर तुळस अर्पण करू नये. तुळस ही भगवान विष्णू कृष्णाला अर्पण केली जाते, महादेवांना नाही. धर्मशास्त्रात महादेवांच्या पिंडीवर तुळस ही वर्ज्य मानली गेली आहे. तसेच पिंडीवर हळदी कुंकू वाहणे त्या वाहू नये, त्यांना अष्टगंध भस्म लावा, पण चुकूनही पिंडीवर हळदी कुंकू वाहू नये, या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, श्रावण महिन्यात आपण उपवास तापास करतो, त्यामुळे जास्तीत जास्त तर आपला आहार फळे, दूध, खिचडी हेच असते. ह्या हे या गोष्टीची काळजी घ्या. पण आपण घरी उपवास करताना पंचपक्वान्नाचे जेवण करतो, वेगवेगळ्या छान भाज्या करतो, घरातल्या सगळ्यांना आनंदाने खायला घालतो, स्वतः खातो. त्यामुळे श्रावण महिन्यात कोणत्या भाज्या खाव्या, कोणत्या खाऊ नये, घरच्या स्त्रीच्या हे हातात असतं. सगळ्यात महत्त्वाचे, संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करायचा नाही, बाहेर जाऊन सुद्धा मांसाहार करू नये, कारण मित्रांनो पूर्ण पुण्य कमवण्यासाठी हा एकच पवित्र महिना आपल्या आपल्याला आहे. तसेच श्रावण महिन्यात भगवान शंकर हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी धर्तीवर आलेले असतात व ते कधी कोणत्या रूपात आपल्या घरी येतील हे सांगता येत नाही. मित्रांनो, पुण्य कमवण्यासाठी संपूर्ण वर्ष आहे हे हेही मी सांगते, पण त्यातल्या त्यात सगळ्यात पवित्र महिना हा श्रावण महिना आहे. देव महा ह्या महिन्यात धर्तीवर mahadev आणि पार्वती अवतरलेले असतात, ते भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. ते कधी कोणत्या रूपात आपल्या घरी येतील, आपल्याला आशीर्वाद देतील हे सांगता येत नाही. त्यामुळे मांसाहार खाणे संपूर्ण महिनाभर टाळा. तसेच सोमवारी वरीचा भात खाऊ नये. तुम्ही खिचडी खाऊ शकता, पण वरीचा भात चालत नाही. तसेच फणसाचं सेवन करू नका, फणस हे तामसी पदार्थात मोडते. तर या तीन भाज्या तुम्ही खाऊ नये, या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, अशा काही गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तसेच तुम्हाला या दिवशी लहान मोठ्या लोकांचा अपमान करू नका. मग ते आई बापा, काका काकू, पती पत्नी, आजी आजोबा, पाहुणे, शेजारी असे कोण कोणीही असू दे, त्यांना अपमानास्पद बोलू नका. जरी त्यांनी तुम्हाला सुनाले तरी तुम्ही शांत राहा. मोठ्यांच्या बोलण्याने आपण झिजत नाही, तुम्ही मौन राहा. सोमवारच्या दिवशी वादविवाद टाळा. संपूर्ण श्रावण महिना तुम्ही वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करा. वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. उपवासाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. सोमवारच्या दिवशी श्रा म्हणजे श्रावणा दिवशी पशुपक्षी हिंसा करू नये, नॉनव्हेज सेवन करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये. असे केल्याने महादेवांचा प्रकोप होऊ शकतो. या महिन्यात महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करून कच्चे दूध, जल किंवा पंचामृताचा अभिषेक करावा. पिंडीवर बेलपत्र, धोत्रा, भांग, अख्खे तांदूळ व्हावे व इतर शिवमूठ व्हावी.
जी दर सोमवारी आपण एक एक शिवमूठ वाहतो त्या पद्धतीने व्य शिवमूठ व्हावी. पिंडीची पूजा करून सकाळ संध्याकाळ आरती करावी. शिवमंदिरात जाऊन महादेवांचा आशीर्वाद घ्यावा. मित्रांनो, खोटे बोलणे, एकमेकांमध्ये भांडणे लावणे, भांडण लावून ते आनंदाने पाहणे, तर अशा काही गोष्टी तुम्ही करू नका. हे पाप आहे. तुम्ही कितीही उपवास करा त्याचे फळ त्या तुम्हाला मिळणार नाही. उलट त्याचा दंड, शिक्षा महादेवांकडून प्राप्त होऊ शकते. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि काही गोष्टी असतील, तुम्हाला काही कमेंट्स करायच्या असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.